या इकडे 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 या इकडे घे, या इकडे या इकडे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहे अशोक कुटे यांच्या 80 दिवसाच्या कांद्याच्या प्लॉटवर. आज तुम्ही अशोक कुटे सरांचा 80 दिवसाचा कांदा बघू शकताय. आज ही कांद्याची पात बघा तुम्ही,
किती फुट आहे कांद्याच्या पातीला मांड पा मांड.
कांद्याची साईज बघा, पातीचा फुटवा बघा, कांद्याची मांड बघा. आता आपण कांद्याचा फुटवा मोजूया. 1 हा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15. एका पाथीला 15 फुटवे आहेत. त्या हिशोबाने जर आपण विचार जर केला आणि कांद्याची जी वेणी आहे ती वेणी आणि कांद्याचा मांड जर बघितला तर वेणी पण एकदम स्पष्ट बघू शकता तुम्ही आणि त्याच हिशोबाने मांड पण हा कांद्याचा जिरणार आहे. तर आज आपण फक्त ह्या प्लॉटचा एक छोटासा व्हिडिओ घेतलेला आहे. जेव्हा ह्या प्लॉटची कांद्याची हार्वेस्टिंग होईल त्या टायमिंगला आपण पुढचा पूर्ण व्हिडिओ टाकू. आणि तुम्ही जर सर्व प्लॉट बघितला सरांचा तर सगळा प्लॉट एकसारखा आहे. किती दिवसाचा कांदा झाला सर?
कांदा झाला माझ्या अंदाजे 60, 70, 80 दिवसाचा कांदा झालेला आहे.
80 दिवसाचा तुमचा कांदा झाला आहे.
यस, हो, एक नंबर आहे.
80 दिवसाच्या मानाने तुमचा कांदा कसा वाटतोय?
खताच्या औषधांचा पूर्ण रिझल्ट आहे आपल्याला.
काय वाटत तुम्हाला जय शिव टेकनॉलॉजि खत औषध वापरून तुम्हाला?
एक नाही नाही वापरायला पाहिजे, शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे.
ताई कांदा काढायला कसा जातोय?
चांगलं आहे.
चांगला जातोय ना? जास्त जड जात नाही ना?
नाही नाही.
असं मातीला एकदम पोकळपणा आल्यासारखं वाटतंय ना कांदा काढताना?
हा. माती बीती नाही होत.
माती बीती येत नाही. बाळा किती वर्षाची आहे का तू?
12.
तू 12 वर्षाची. कांदा काढायला एकदम जड जातोय का तुला?
नाही.
एकदम चांगला निघतोय का? नाव काय आहे तुझं?
हा. पायल.
पायल. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकताय कांद्याची मुळे अजून पण चालू आहे आणि कांद्याचा कलर बघू शकताय. तर ही एवढी एवढी दिदी आहे पायल. आता ही बघा कांदा कशी एक एक हाताने दोन दोन कांदे उपटते.
असं नाही की आपण काय बघूनच एकाच ठिकाणचे कांदे उपटतो, असं काही नाही आहे. आपण सगळे कांदे उपटलेले आहेत. तुम्ही कांद्याचा कलर बघू शकताय. कांदा काढतानाच एवढा कलर आहे कांद्याला. याच्यावर आपण ह्या प्लॉटचे हे जे शेतकरी आहे, हा ज्यांचा कांद्याचा प्लॉट आहे, आपण त्यांच्याशी पण चर्चा करणार आहोत. चला तर मग शेतकरी बांधवांना विचारूया की त्यांनी कांद्यासाठी काय प्रयोग केलेला होता. सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
माझं नाव चेतन अशोक कुटे, गाव बेलतगाव आणि तालुका जिल्हा नाशिक.
ओके. आपण जो कांद्याचा प्लॉट बघतोय सर, हा किती दिवसाचा झाला आहे?
हो. हा आता 3 महिन्यात झालेला आहे पूर्ण.
3 महिने पूर्ण होऊन गेलेत आणि 3 महिने पूर्ण झालेत आणि उन्हाळ कांदा आहेत ना?
हो.
हो. मला एक सांगा सर, तुम्ही जय शिव टेक्नॉलॉजीचं काय काय वापरलेलं आहे?
आम्ही सर्वात पहिले त्यांचं कृषी भारती वापरलं, नंतर प्रोम वापरलं, नंतर ऑर्गॅनिक मॅन्युअर वापरलं आणि नंतरून शेवटचा डोस पोटॅशचा.
हां,
हो.
पोटॅश घेतलं होतं. ओके. तुम्हाला कृषी भारतीचे रिझल्ट कसे वाटले सर?
कृषी भारतीचे रिझल्ट खूप छान वाटले.
हां हां
साईज वाढण्यात खूप मदत झाली त्यांची. सर्वात पहिले त्यांची पात चांगली झाली कांद्याची त्यांच्या खतानी, नंतर कांदा फुगण्यास मदत झाली ऑर्गॅनिक मॅन्युअरनी.
हां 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 हां. ओके. आता आपण जर तुमचा कांदा बघतोय, आता हे क्षेत्र किती आहे सर तुमचं टोटल?
हे पूर्ण 1 बिघा.
आता हे क्षेत्र 1 बिघा क्षेत्र आहे तुम्ही म्हणता.
हो.
आतापर्यंत तुमचे किती ट्रॅक्टर झाले सर? असे ट्रॉली किती झाले?
आता हे 5वी ट्रॉली.
ही 5वी ट्रॉली चालू आहे.
हो.
अजून तुमचा कांदा काढायचा पण बाकी आहे.
हो.
आणि जसं आपण आता मगाशी विचारलं सर्वांना, म्हणजे ज्या कांदे काढायला तुमचे माणसं आहेत, आपण त्यांना विचारलं कांदा काढायला कसा जातो, तर त्यांनी सांगितलं एकदम मऊ जातोय.
हातावरती.
आता ते आपण बघितलं, ती एक 12 वर्षाची मुलगी आहे, ही पण कांदा काढते.
हो.
काय वाटतं सर तुम्हाला, आपल्या भागातील शेतकरी बांधवांनी काय केलं पाहिजे? कृषी भारती खताचा वापर केला पाहिजे की नाही?
हो, नक्कीच केला पाहिजे. कृषी भारती खताचा खूप छान रिझल्ट आहे त्यांचे, त्यामुळे सर्वांनी कृषी भारती खत वापरावं. त्यांचे अजून वेगवेगळे लिक्विड खत आहेत, त्यांचा पण वापर करावा.
ओके. तुम्ही आपलं लिक्विड वापरलं होतं सर, जसं लिक्विडचा ओनियन मास्टर आणि आपलं सॉईल केअरचा तुम्ही वापर केला होता, त्याचा रिझल्ट किती दिवसात दिसला सर तुम्हाला?
हो. हो, सॉइल केअर. त्याचा रिझल्ट लय 2 ते 3 दिवसातच दिसला होता.
2 ते 3 दिवसात. म्हणजे आज सर्व शेतकरी म्हणताय की ऑर्गॅनिकचे रिझल्ट लवकर भेटत नाही
नाही नाही, लवकर भेटताय उलट कांद्यासाठी तरी.
कांदे आणि सर्व पिकांना.
हो.
तुम्ही सर्व पिकांना वापरताय, तुम्ही फुलवर, कोबी सर्व पिकांना तुम्ही शेड्यूल वापरताय.
हो. हो.
सर नमस्कार.
नमस्कार.
सर तुमचं नाव सांगा.
अशोक राजाराम कुटे.
सर, आपण आता जिथं आहेत ह्या गावचं नाव काय?
बेलत गव्हाण.
बेलतगाव. आता सर, हा तुमचा जो कांद्याचा प्लॉट आहे हा किती दिवसाचा झाला?
100 दिवसाचा.
म्हणजे 100 दिवसात तुम्ही कांदा काढलाय. ठीक आहे. मला एक सांगा सर, तुम्ही कांद्याला यावेळेस अलग टेक्नॉलॉजी वापरली, तुम्ही जयशिव टेक्नॉलॉजी वापरली कांद्याला.
बरोबर.
जयशिव टेक्नॉलॉजीचे कोणते कोणते खतं टाकले सर?
DAP, कृषी भारती.
अजून? कृषी भारती आणि हे खतं तुम्ही टाकले.
हो,
तुम्हाला खतांचा रिझल्ट कसा वाटला?
100% रिझल्ट भेटला.
100% रिझल्ट भेटला. काय वाटतं, म्हणजे इतर जर बघितलं आपण, खताची बाजू जर बघितली तर खताच्या
नाही, रासायनिक वापरण्यापेक्षा जैविक वापरावं.
रासायनिकपेक्षा जैविक वापरायला पाहिजे.
वापरावं मग.
आज तुमची जर कांद्याची साईज जर बघितली आणि मेन म्हणलं तर अजून तुमच्या कांद्याचा मांड पण अजून हे होता.
हे काय दिसते नाही का?
हा,
हे इकडे घे.
कांद्याचा मांड जर बघितला तर मांड पण अजून हे होता, म्हणजे कांदा अजून पोचला असता.
होतं ना. झाला असता अजून.
मग <clears throat> वातावरणामुळे आपण आज कांदा लवकर काढून घेतला.
काढून घातला.
ठीक आहे. मला एक सांगा सर, जर तुम्ही टेक्नॉलॉजी वापरली नसती, जयशिव टेक्नॉलॉजी, तर तुमच्या कांद्याची साईज कशी झाली असते?
एवढी साईज नसती झाली.
एवढी साईज झाली नसती.
नसती झाली.
म्हणजे तुम्ही पहिल्यापासूनच, म्हणजे तुम्ही बेसोडोसला कृषी, हां बोला बोला बोला,
मी आता कांदे 3 वर्षापासून करतो, पण ती ह्या वर्षी जेव्हा तुमचा वापरला त्याचा एकदम फास्ट रिझल्ट भेटले.
हां, रिझल्ट फास्ट भेटले. तर ही मुळी अजून पण तुमची हिरवीचे डवळी आणि चालू मुळी, मुळी चालू आहे तुमच्यावाली अजून पण.
हिरवीचे चालू आहे, ढवळी वाईट मुळे चालू आहे. हे काय चालू आहे ना.
आणि मेन तुमचं आता जे क्षेत्र आहे ज्याची तुम्ही आता हार्वेस्टिंग केली आहे कांद्याची, हे क्षेत्र किती आहे सर?
17 गुंठे.
17 गुंठ्यात आज जे क्लायमेट आहे, क्लायमेटच्या हिशोबाने प्रत्येक शेतकऱ्यांना आज ॲव्हरेज भेटत नाही आहे. तुम्ही किती किती कांदा काढला तेवढ्या ह्याच्यात?
17 गुंठ्यात 3.5 ट्रॅक्टर काढले.
3.5 ट्रॅक्टर कांदा काढला.
काढला.
काय वाटतं तुम्हाला, आपल्या या भागातले जेवढे शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांनी कृषी भारतीचा वापर केला पाहिजे,
वापरावा, आयुष्य वापरावं,
वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे. शेतकऱ्यांना सुधारायचं असेल तर त्यांनी एकत्र वापरावं.
ओके, धन्यवाद.